सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील इस्लामपूर गावाचं नाव हे आता ईश्वरपूर असं करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती राज्य सरकारकडून मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. याबाबतचा प्रस्ताव सुद्धा केंद्र सरकारकडे सादर करण्यात येणार आहे. त्यासाठी विधिमंडळाने मंजुरी सुद्धा दिली असल्याचं भुजबळ यांनी सांगितलंय. इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करावं असा प्रस्ताव राज्य सरकारकडून मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेत मांडला. राज्य सरकारकडून इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याबाबतच्या केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला विधानसभेत मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या सगळ्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करून याबाबतचा एक प्रस्ताव तयार करण्यात आलाय. इस्लामपूरमधील जनतेची भावना ही लक्षात घेऊन हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाणार आहे. केंद्र सरकारने परवानगी दिल्यानंतर या गावाचं नाव हे ईश्वरपूर असं करण्यात येईल असं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलंय. मागील काही दिवसांपासून ही मागणी सातत्यानं होत होती, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. पण या निर्णयाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.